माझ्यावरती गेल्या 21 तारखेला, या 21 तारखेला सोमवारी नगरपालिकेमध्ये आम्ही निवेदन द्यायला गेलो होतो, तेव्हा तिकडचे जे अधिकाऱ्यांबरोबर बाहेर जे दलनामध्ये होते उभे, जे पोलीस प्रशासन म्हैसाबा होते ते लोकांनी माझ्यावरती अत्याचार केला आहे. त्याने माझ्या अंगावरती घाणेरडे हात लावले, जे मी बोलू शकत नाही की कुठे कुठे लावले ते. आणि इवन त्याने माझा ब्लाऊज फाटेपर्यंत मला पकडले की अतिशय एकदम लाजीरवाणी गोष्ट आहे की एका महिलेवरती असा अत्याचार होताना, ते तर नगरपालिकेमध्ये होत असताना नगरपालिकेला याच्यावर दखल घेत नाहीयेत आणि त्यांच्यावर म्हसावरती कारवाई नाही करत आहे. हे खूप लज्जावानी गोष्ट आहे. आज त्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून मी आमच्या पोलीस चौकीला आले आणि आमच्या ह्याच्यावरती माझ्यावरती हा असा अप्रसंग घडल्यामुळे मी त्याच्यावरती आज गुन्हा दाखल केला आहे आणि आज त्यांच्यावरती मी खरोखर FIR करायला लावली पोलिसांनी.
21 तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे प्रतिमात्मक तिरडी आंदोलन केले होते. यावेळेला आमच्या महिलांवर काही चुकीच्या पद्धतीने हातवारे झाले होते, त्यांच्या ब्लाऊजवर हात टाकण्याचा प्रयत्न झाला होता. या प्रकरणी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी भाईंदर पश्चिम येथे विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे. हा गुन्हा मिरा भाईंदर महानगरपालिका तसेच सुरक्षा बल यांच्या कर्मचाऱ्यांवर केलेला आहे.